Shree swami samarth, जय जय स्वामी समर्थ. स्वामींचं नाव घेऊन मी या व्हिडिओला सुरुवात करते.
मर्यादा पुरुषोत्तम प्रभू श्रीरामांचा जन्मदिन हा रामनवमी म्हणून सर्वत्र साजरा केला जातो. हिंदू धर्मामध्ये रामनवमीला विशेष महत्त्व आहे. पंचांगानुसार रामनवमी हा सण दरवर्षी चैत्र महिन्याच्या शुक्ल पक्षाच्या नवमी तिथीला मोठ्या उत्साहात साजरा केला जातो. या तिथीला प्रभू श्रीरामांचा जन्म झाला होता. विशेष म्हणजे चैत्र नवरात्रीचा हा शेवटचा दिवस असतो. या नवरात्रीची सांगता रामनवमीने होते.
यंदा सहा एप्रिल म्हणजेच रविवारी रामनवमीचा उत्सव संपूर्ण देशभरात साजरा केला जाणार आहे.
रामनवमीच्या दिवशी प्रभू श्रीरामांची विशेष पूजा आणि उपासना केली जाते. तसेच श्रीराम यांच्यासोबत माता सीता, लक्ष्मण आणि हनुमान यांची देखील पूजा केली जाते.
सहा एप्रिल रोजी रामनवमीच्या दिवशी पूजा करण्याचा शुभ मुहूर्त सकाळी अकरा वाजून आठ मिनिटांपासून सुरू होणार आहे. हा मुहूर्त दुपारी एक वाजून एकोणचाळीस मिनिटांपर्यंत असणार आहे. या दरम्यान आपण प्रभू श्रीरामचंद्रांची पूजाही करू शकता. पंचांगानुसार रामनवमीच्या शुभ मुहूर्तावर पुष्य नक्षत्राचा योग जुळून येणार आहे. या व्यतिरिक्त या दिवशी सुकर्मा योग देखील जुळून आला आहे. हा योग संध्याकाळी सहा वाजून चोपन्न मिनिटांपर्यंत असणार आहे. त्यानंतर धृत योग बनणार आहे. हे सर्व योग अतिशय शुभ मानले जातात आणि या शुभ योगावर जर आपण प्रभू श्री रामचंद्रांची पूजा केली, सेवा केली, आराधना केली तर आपल्या जीवनामध्ये असणाऱ्या सर्व दोषांपासून आपल्याला मुक्तताही मिळत असते. धार्मिकदृष्ट्या हा दिवस अत्यंत महत्त्वाचा असल्यामुळे या दिवशी काही प्रभावी सेवा आणि उपाय देखील केले जातात. आणि म्हणूनच आपल्याला रामनवमीच्या दिवशी आंघोळीच्या पाण्यामध्ये ही एक वस्तू टाकायची. ही वस्तू टाकल्यामुळे आपल्या जीवनामध्ये असणारा प्रखरातला प्रखर पितृदोष, ग्रहदोष, शत्रुपीडा तर नष्ट होणारच आहे, पण आपलं सात पिढ्यांचं दारिद्र्य नष्ट होऊन आपली कितीही कठीणातील कठीण इच्छा ही पूर्ण होणार आहे. अतिशय प्रभावी असा हा उपाय आहे, ज्याबद्दल सविस्तर आणि महत्त्वाची अशी माहिती मी तुम्हाला या व्हिडिओमध्ये देणार आहे. तर व्हिडिओ पूर्ण पहा आणि जर तुम्ही माझ्या चॅनलवर नवीन असतील तर चॅनलला सबस्क्राईब करा आणि शेजारी बेल आयकनसुद्धा प्रेस करा, जेणेकरून तुम्हाला माझ्या नवनवीन व्हिडिओचं नोटिफिकेशन हे मिळत राहील आणि तुम्ही एक पण व्हिडिओ मिस करणार नाही. आणि कमेंटमध्ये जय श्रीराम लिहायला अजिबात विसरू नका. चैत्र महिन्यामध्ये स्नानाला आणि दानाला विशेष महत्त्व हे दिलं जातं. जर तुम्हाला शक्य असेल तर आवर्जून रामनवमीच्या दिवशी तीर्थक्षेत्री जाऊन स्नान करा. स्नान केल्यानंतर आपल्या यथाशक्तीप्रमाणे आपल्याला दान हे करायचं आहे. हे दान केल्यामुळे आपले पित्र तसेच प्रभू श्री रामचंद्रांचा आपल्याला आशीर्वाद हा मिळणार आहे. पण आता हल्लीच्या धावपळीच्या जीवनामध्ये प्रत्येकालाच तीर्थक्षेत्री जाऊन स्नान करणं शक्य नसतं, म्हणूनच आपल्याला घरच्या घरी आंघोळीच्या पाण्यामध्ये या काही वस्तू टाकायच्या आणि आपल्याला स्नानही करायची. ही स्नान केल्यामुळे आपल्याला तीर्थक्षेत्री स्नान केल्याचं पुण्य तर प्राप्त होणारच आहे, पण त्याचबरोबर आपल्याकडनं झालेल्या कळत नकळत पापांपासून सुद्धा आपल्याला मुक्तताही मिळणार आहे. म्हणूनच आपल्याला काय करायचं आहे, रामनवमीच्या दिवशी सकाळी ब्रह्ममुहूर्तावर उठायचं आहे आणि अंथरुणामध्येच आपल्याला जय श्रीराम किंवा श्रीराम जय राम जय जय राम या प्रभावी मंत्राचा एकवीस वेळा जप करायचा आहे आणि दिवसाची सुरुवातही करायची. कारण असं म्हटलं जातं, ब्रह्ममुहूर्तावर आपण जे पण कार्य करतो त्यामध्ये आपल्याला शंभर पटीने पुण्यफळ हे प्राप्त होत असतं. त्यानंतर आपल्याला आंघोळीला पाणी हे काढायचं. आता तुम्ही थंड किंवा गरम कोणतंही पाणी हे घेऊ शकतात आणि त्या पाण्यामध्ये सगळ्यात पहिली वस्तू जी आपल्याला टाकायची ते म्हणजे गंगाजल. गंगाजल टाकून स्नान केल्यामुळे आपल्याला तीर्थक्षेत्री स्नान केल्याचं पुण्य तर प्राप्त होतच होतं, पण आपल्याकडनं झालेल्या कळत नकळत पापांपासून सुद्धा आपल्याला मुक्तताही मिळत असते. दुसरी अतिशय महत्त्वाची वस्तू जी आपल्याला आंघोळीच्या पाण्यामध्ये टाकायचं ते म्हणजे तुळशीपत्र. श्रीहरी विष्णूंना सर्वात प्रिय आहे ती म्हणजे तुळस आणि तुळस म्हणजे साक्षात माता लक्ष्मीचं स्वरूप असतं. आणि जर आपण आंघोळीच्या पाण्यामध्ये तुळशीपत्र टाकलं तर त्यामुळे आपल्यावर श्रीहरी विष्णूंनी माता लक्ष्मीची कृपा तर होतेच होते, पण त्यांच्या कृपेने आपल्या जीवनामध्ये असणारी जेवढी पण नकारात्मकता, इडापिडा, दोष आहे, दारिद्र्य आहे ते दूर होण्यामध्ये मदतही मिळत असते. तिसरी वस्तू जी आपल्याला आंघोळीच्या पाण्यामध्ये टाकायचे ते म्हणजे पिवळं चंदन. तुमच्याकडे आता पिवळं चंदन नसेल तर तुम्ही अगदी चिमूटभर हळद टाकली तरीही चालणार आहे. आंघोळीच्या पाण्यामध्ये हळद टाकून स्नान केल्यामुळे आपल्या कुंडलीतील गुरुग्रह हा बलवान होतो आणि जर आपल्या कुंडलीतील गुरुग्रह बलवान झाला तर त्यामुळे आपल्या जीवनामध्ये असणाऱ्या ज्या आर्थिक समस्या आहेत त्यापासून आपल्याला मुक्तताही मिळत असते. तसेच आपल्याला चिमूटभर काळे तीळ सुद्धा आंघोळीच्या पाण्यामध्ये टाकायची आहेत. तिळांची उत्पत्ती ही श्रीहरी विष्णूंच्या घामापासून झाली होती. तसेच काळे तीळ हे आपल्या पितरांना सुद्धा समर्पित आहेत आणि जेव्हा आपण आंघोळीच्या पाण्यामध्ये काळे तीळ टाकतो आणि स्नान करतो तर त्यामुळे आपल्या कुंडलीमध्ये असणारा प्रखरातला प्रखर पितृदोष, ग्रहदोष, शत्रुपीडा दूर होण्यामध्ये मदतही मिळत असते. तसेच आपल्याला एक चमचाभर गाईचं कच्चं दूध सुद्धा आंघोळीच्या पाण्यामध्ये टाकायचे. आंघोळीच्या पाण्यामध्ये गाईचं कच्चं दूध टाकून स्नान केल्यामुळे आपल्या कुंडलीतील चंद्र बल बलवान होतो. चंद्र हा मनाचा कारक मानला जातो आणि जेव्हा आपल्या कुंडलीतील चंद्र बलवान होतो तर त्यामुळे आपल्याला शारीरिक त्रासांपासून तसेच मानसिक त्रासापासून मुक्तताही मिळत असते. आता या सर्व सर्व वस्तू ज्या आहेत त्या आपल्याला आंघोळीच्या पाण्यामध्ये टाकायच्या आहेत आणि आपल्याला स्नानही करायचे. पण बऱ्याचदा लोक चुकीच्या पद्धतीने स्नान करतात, त्यामुळे सुद्धा त्यांना केलेल्या उपायाचं कोणतंही शुभ फळ प्राप्त होत नाही. म्हणून आपल्याला काय करायचं आहे, एक मग पाणी आपल्या उजव्या खांद्यावर टाकायचं आहे, एक मग पाणी आपल्या डाव्या खांद्यावर टाकायचं आहे आणि त्यानंतर आपल्याला संपूर्ण स्नानही करायची आहे. ही स्नान करताना आपल्याला या एका प्रभावी मंत्राचा जप सुद्धा करायचा आहे. श्रीराम जय राम जय जय राम, श्रीराम जय राम जय जय राम किंवा ओम नमो भगवते वासुदेवाय नमः.
या प्रभावी मंत्राचा जप हा करायचा. जेव्हा आपण आंघोळीच्या पाण्यामध्ये या सर्व वस्तू टाकतो त्याचबरोबर मंत्राचा जप करतो, त्यामुळे आपल्या तनाबरोबर आपल्या मनाची सुद्धा शुद्धीही होत असते आणि पवित्र तनाने आणि पवित्र मनाने केलेल्या प्रत्येक कार्यामध्ये आपल्याला शंभर पटीने पुण्यफळ हे प्राप्त होत असतं. अतिशय प्रभावी असा उपाय आहे. हा उपाय केल्यामुळे आपल्या जीवनामध्ये असणारा प्रखरातला प्रखर पितृदोष, ग्रहदोष, शत्रुपीडा, नजरबाधा तर नष्ट होणारच आहे, पण आपलं सात पिढ्यांचं दारिद्र्य नष्ट होऊन आपल्या संपूर्ण कुटुंबाची भरभरून अशी प्रगती होणार आहे. म्हणूनच व्हिडिओ जास्तीत जास्त लोकांपर्यंत शेअर करा, जेणेकरून प्रत्येकाच्या आयुष्याचं कल्याण हो, हीच मनामध्ये इच्छा. श्रीराम जय राम जय जय राम, जय श्रीराम.